नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, oasisstudypoint या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 5 नोव्हेंबर 2023 रोजी जो MPSC गट ब मुख्य परीक्षेचा पेपर झाला होता, या पेपरमधील भूगोल या विषयाच्या संदर्भानं जे तुम्हाला 10 प्रश्न विचारण्यात आले होते, या प्रश्नांवर विश्लेषणात्मक चर्चा आपण करणार आहोत. आपण जर पाहिलं तर सेट ए पेपरमधील प्रश्नावर आपण चर्चा करूयात. हा जो पेपर आहे हा महाराष्ट्र अराजपत्रित सेवा गट ब मुख्य परीक्षा 2023 आणि पेपर क्रमांक 2. आपल्याला माहिती आहे की सामान्य अध्ययन आणि बुद्धिमत्तेचा पेपर क्रमांक 2 असतो. दिनांक आहे 5 नोव्हेंबर 2023. तर भूगोलच्या प्रश्नांच्या संदर्भानं आपण चर्चा करूया. प्रश्न आहे, भौगोलिक क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतातील जीवावरण आरक्षित स्थळं चढत्या क्रमाने लावायचे आहेत. ठीक आहे, किमान बेसिक माहीत पाहिजे आपल्याला. एकूण 18 जीवावरण आरक्षित स्थळं आहेत भारतामध्ये. ठीक आहे, आणि पण इथं प्रश्न काय विचारला आहे की चढत्या क्रमानं मांडणी करायची आहे. आता सर्वात मोठं जे आहे ते आहे ग्रेट रन ऑफ कच्छ. ठीक आहे, म्हणजे हे पर्यायामध्ये दिलं नाही. आणि 2 नंबरचे आहे मन्नार, 3 नंबरचे आहे सुंदरबन, 4 नंबरचे आहे नंदादेवी. ठीक आहे, आता काय म्हणलं ते चढत्या क्रमाने. मग आता सर्वात मोठं इथं कोणतं असणार आहे? 2 नंबरवालं मन्नारचे आखात, म्हणून पर्याय क्रमांक 1. त्याचबरोबर निलगिरीबद्दल एक विशेष माहिती ठेवा, हे भारतातलं पहिलं जीवावरण आरक्षित स्थळ होतं जे 1986ला स्थापन झालं होतं. त्यानंतर नेक्स्ट, खालीलपैकी कोणती नदी किंवा नद्या महाराष्ट्राच्या कोकण मैदानी प्रदेशातून वाहत नाहीत? वैतरणा, माही, उल्हास, आंबा. तर बघा आता यामधून कन्फर्म काय आहे आपल्याला माहिती आहे की वैतरणा वाहते कोकणातून आपल्या, उल्हास पण वाहते, माही वाहत नाही, बरोबर आहे, माही वाहत नाही, म्हणजे अ आणि क तर कन्फर्म वाहते, अ आणि क तर कन्फर्म वाहते, म्हणजे हे उत्तर येत नाही, हे येत नाही आणि हे येत नाही. मग पर्यायीने उत्तर काय, याचा अर्थ काय, आंबासुद्धा वाहते कोकणामध्ये, म्हणजे माहीच फक्त वाहत नाही, म्हणजे पर्याय फक्त ब बरोबर आहे, कारण आपल्याला वाहत नाही म्हणलं ना, म्हणून पर्याय 2 घ्यावा लागेल. थोडं समजून घेऊया आपण आकृतीद्वारे. आपण जर पाहिलं प्रॉपर आकृतीमध्ये तर आपल्याला असं लक्षात येतं की कोकणचा हा नकाशा आहे बघा, इथं वैतरणा आहे, ठीक आहे, वैतरणा आहे कोकणामध्ये, त्यानंतर इथे उल्हास आहे आणि इथे आंबा आहे. माहीच नाही. माही कुठं आहे? तुम्ही जर आता भारताच्या नकाशामध्ये जर गेलात तर माही MP मग राजस्थानमध्ये प्रवेश करते, मग गुजरातमध्ये आणि अरबी समुद्राला जाऊन मिळते. हे बघा इथं ही माही, तिचा महाराष्ट्राचा संबंध नाही. ठीक आहे, त्यानंतर जोड्या जुळवायच्या आहेत. ठीक आहे, तर आता बघा, आता पाठ असणारं आपल्याला माहिती आहे की अकोला नरनाळा आहे, म्हणजे डचा 3, डचा 3. ठीक आहे, पण अजून एक त्याला पर्याय आहे ना, मग आता अजून एक शोधावं लागेल. गडचिरोली चपराळा म्हणजे कचा 4, कचा 4. आता कचा 4 कुठंच नाही आहे, कचा 4 कुठंच नाही आहे, म्हणजे झालं आपलं उत्तरापर्यंत पोहोचलो. म्हणजे ठाण्यामध्ये तुंगारेश्वर आहे आणि सांगलीमध्ये सागरेश्वर आहे अभयारण्य. म्हणजेच पर्याय क्रमांक 3ची जर निवड केली तर आपल्या जोड्या बरोबर येतील. त्यानंतर सह्याद्री पर्वताची एक शाखा सोलापूर जिल्ह्याकडे जाते, ती शाखा या नावाने ओळखली जाते. आपल्या महाराष्ट्रामध्ये सह्याद्रीच्या ज्या उपडोंगर रांगा आहेत, सातपुडा असतील, सातमाळा अजिंठा असेल, हरिश्चंद्र बालाघाट असेल किंवा शंभू महादेव असेल, ह्या डोंगर रांगा सह्याद्रीच्या उपडोंगर रांगा मानल्या जातात. हे एक बेसिक नॉलेज आपल्याला माहीत पाहिजे. आता प्रश्न काय केला त्यांनी, ते असं म्हणते की सह्याद्री पर्वताची एक शाखा सोलापूरकडे जाते. आता पर्यायानुसार जाऊया. आता हरिश्चंद्र डोंगर, आता आपल्याला माहिती आहे की हरिश्चंद्र बालाघाट ही एक सह्याद्रीची उपडोंगर रांग आहे. ठीक आहे, म्हणजे बालाघाट कुठे तर बीडच्या प्रदेशामध्ये असतो आणि त्याच्या आपल्याला पश्चिमेला जावं लागेल, म्हणजे हरिश्चंद्र म्हणजे नगर जिल्हा, म्हणजे आत्ताचा अहिल्यानगर, बरोबर आहे का. तर पूर्वीचं नगर म्हणजे पर्याय एक तर कटला, आपल्याला काय म्हणतात ते सोलापूरकडे. त्यानंतर महादेव डोंगर हे मात्र उत्तर आपलं उत्तर असणार आहे, कारण बाळेश्वर जो डोंगर आहे ना हा अकोले व संगमनेर तालुक्याच्या आसपास आहे, म्हणजे ही हरिश्चंद्र बालाघाटचीच उपडोंगर रांग आहे बाळेश्वर, म्हणजे पर्याय 4 कटला. आणि सातमाळा डोंगर जे आहे हे तर पार म्हणजे खूप वरती आहे, म्हणजे इथं बघा हे सातमाळा डोंगर नकाशामध्ये बघा ना, ठीक आहे, म्हणजे गोदावरीच्या उत्तरेला आहे सातमाळा डोंगर. म्हणजे आपण जर प्रॉपर जर पाहिलं तर नाशिक ते मनमाडची जी म्हणजे नाशिकपासून मनमाडपर्यंत त्याला सातमाळा म्हणतात, आणि पुढे खाली छत्रपती संभाजीनगरकडे जाताना ज्यावेळेस पूर्वेकडे जाऊ त्याला मग अजिंठा असं म्हणतात. ठीक आहे, हे पण तुम्हाला डिटेलमध्ये माहिती पाहिजे बघा, कारण यावरच तुम्ही जर पाहिलं तर घुमून फिरून प्रश्न त्यांनी विचारलेले असतात. म्हणजेच आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. त्यानंतर हवेतील कोणता घातकी प्रदूषक ओझोन नष्ट करतो? हवेतील कोणता घातकी प्रदूषक ओझोन नष्ट करतो? Carbon dioxide, chlorofluorocarbon, carbon monoxide आणि सल्फर डायऑक्साईड. तर कार्बन डायऑक्साईडचा संदर्भ हा जागतिक तापमान वृद्धीशी आहे. ठीक आहे, क्लोरोफ्लुरोकार्बन आपल्याला हे माहीत पाहिजे की बचं रिलेशन हे ओझोन नष्ट करण्यासोबत आहे, कारण कार्बन मोनॉक्साईड आणि सल्फर डायऑक्साईडचा संबंध पण ओझोनसोबत नाही आहे. म्हणजे फक्त बी उत्तर तुमचं येणार आहे. परंतु इतरत्र पण माहिती पाहिजेत, म्हणजे जसा क्लोरोफ्लुरोकार्बन ओझोन नष्ट करतो तसे तुम्हाला अजून काही वायू माहीत पाहिजे, जसं कार्बन टेट्राक्लोराईड, त्यानंतर मिथिल ब्रोमाइड हा तर तुम्ही लिहून घेऊ शकता. त्यानंतर हायड्रोक्लोरोफ्लुरोकार्बन्स, त्यानंतर मिथिल क्लोरोफार्म, हे सर्व वायू ओझोन नष्ट करतात. ठीक आहे, यामध्ये फक्त बीच आपलं ओझोन नष्ट करण्याच्या संदर्भानं आहे. त्यानंतर 1972चा वन्यजीव संरक्षण कायदा संपूर्ण देशात लागू करण्यात आला, पण खालीलपैकी कोणत्या राज्याने तो स्वीकारला नव्हता? तर उत्तर आहे जम्मू काश्मीर. आता इथे तुमचं लॉजिक नाही, तर तुम्हाला माहीतच लागते. त्यानंतर शाश्वत विकासाची ध्येय 2015मध्ये खालील क्षेत्रांचा समावेश होतो. ठीक आहे, पर्यावरणाच्या संदर्भानं भरपूर प्रश्न विचारलेत बघा. तर आपल्याला बेसिक याचं माहीत पाहिजे की 2015मध्ये युनोनं म्हणजे संयुक्त राष्ट्रसंघाच्या सर्वसाधारण सभेनं ही ध्येय निश्चित केली होती. एकूण ध्येय किती होती? 17. हे बेसिक पाठ करा. ही शाश्वत विकासाची ध्येय खूप वेळ होतात. एकूण शाश्वत विकासाची ध्येय किती आहेत? 17 ध्येय आहेत. ठीक आहे, आणि त्यामध्ये आता प्रश्न काय केला त्यांनी की खालीलपैकी कोणतं विधान बरोबर आहेत, कोणती विधानं बरोबर आहेत. 2015मध्ये असं ठरलं होतं सर्वसाधारण सभेमध्ये की ह्या ध्येयाचं जे उद्दिष्ट आहे ना, हे उद्दिष्ट आपल्याला 2030पर्यंत साध्य करायचं. कधी? 2030पर्यंत. हे पण पाठ करून ठेवा की ही जी शाश्वत विकासाची 17 ध्येय आहेत ही आपल्याला 2030पर्यंत साध्य करायची आहेत. असा देखील प्रश्न तुम्हाला येऊ शकतो. आता तुम्हाला ही 17चे टायटल किमान माहीत पाहिजे होते. प्रश्न काय केला बघा, सर्व स्वरूपातील सार्वत्रिक दारिद्र्य दूर करणे हे तर पहिलंच ध्येय आहे त्या 17पैकी. ठीक आहे, पहिलंच आहे. त्यानंतर फक्त जमिनीवरचे जीवन समृद्ध करणे असं म्हणता येणार नाही ना. तुम्ही जर 14वे ध्येय जर पाहिलं तर ते समुद्र, महासागर यांच्या संदर्भानं आहे, म्हणून ब त्याच्यामध्ये काही बरोबर नाही आणि फक्त शब्द रॉंग आहे. लिंग समभाव निर्माण करणे, तुम्ही जर ध्येय क्रमांक 5 वाचलं तर ते बरोबर येतं आणि ध्येयासाठी भागीदारी करणे आपलं जे 17व्या क्रमांकाचं ध्येय आहे ते बरोबर येतं. आपण जे उत्तराच्या संदर्भानं आहेत ना तेवढेच घेतले, म्हणजे बरोबर कोणते येतं? अ, क आणि ड. म्हणजेच उत्तर काय मिळतं मग? पर्याय क्रमांक 4 अ, क, ड. तेवढ्यावर एकदा आपण हायलाईट करूया. जसं ध्येय एक क्लिअर दिलं आहे की नो पॉवर्टी, सर्व प्रकारच्या व सर्व ठिकाणाच्या गरिबीचे निर्मूलन करणे, म्हणजे पहिलं बरोबर आहे. त्याच्यानंतर लिंग समानता व महिलांचे आणि मुलींचे सक्षमीकरण व सबलीकरण करणे, म्हणजे त्याला आपण जेंडर इक्वॅलिटी असं म्हणतो. म्हणजे इथं जे दिलेलं आहे ना क पण बरोबर आहे. कशानुसार? ध्येय 5 नुसार. पहिलं बरोबर आहे ध्येय 1 नुसार. ठीक आहे. आता ब चुकीचं ठरतं 14मुळे, फक्त जमिनीवरचं का नाही तर महासागराचं पण म्हणालो 14 आणि 17 बरोबर आहे. शाश्वत विकासासाठी जागतिक भागीदारी निर्माण व्हावी यासाठी अंमलबजावणीची साधने विकसित करणे, म्हणजे 17वं ध्येय बरोबर आहे. ठीक आहे. आपल्या टेलिग्राम चॅनलला जर शक्य झालं तर 17ची 17वी ध्येय अपलोड करू, जेणेकरून मग तुम्हाला थोडंसं ते पाहता येतील. नेक्स्ट क्वेश्चन आहे, दख्खनचे पठार बेसॉल्ट व ग्रॅनाइट खडकाने बनलं, याचं कारण काय? बघा या ठिकाणी जास्त उष्णता आहे, काय लॉजिक लागत नाही, उष्णता जास्त असल्यामुळं बेसॉल्ट पठार आणि ग्रॅनाइटचा असं काही याच्यामध्ये तार्किकता नाही आहे, म्हणून अ तर कटला सरळ सरळ. ज्वालामुखी प्रक्रिया, ब उत्तर होऊ शकतं ना आपलं, ब उत्तरामध्ये येऊ शकतं, कारण आपल्याला माहिती आहे की पूर्ण जो डेक्कनचा जो प्लॅट्यू आहे, म्हणजे त्याला कन्सेप्ट आहे बघा डेक्कन ट्रॅप. डेक्कन ट्रॅप म्हणजे काय, लावाचे थरावर थर साचून आपला जो पूर्ण दख्खनचं पठार आहे ते काय बनलेलं आहे, म्हणजे ब उत्तरात येईल. क बघा भूकंप क्षेत्र, भूकंप क्षेत्र ना उलट आपला जो प्लॅटू आहे हा भूकंप क्षेत्रामध्ये येत नाही. खूप सारे म्हणजे किल्लारीचा भूकंप व्हायचा आणि कोयनानगरचा भूकंप व्हायच्या अगोदर महाराष्ट्र पठार आणि दख्खनच्या पठारावर भूकंप होणार नाही असं पण भूगर्भतज्ञांनी भाकीतं केलेली होती. ठीक आहे, म्हणजे त्याच्यामध्ये क येणार नाही. समुद्र सान्निध्याचं काही लॉजिक नाही, म्हणजे फक्त ब असं उत्तर आपल्याला घ्यावं लागणार आहे. त्यानंतर खालीलपैकी कोणते बेट नाही म्हणते ते, खालीलपैकी कोणते बेट नाही? सालसेत, उंदेरी, खांदेरी, सालेर. बघा आता जर आपण बघा काळजीपूर्वक वाचलं तर लगेच आपण म्हणजे चर्चा पण करायची गरज नाही. आपल्याला माहिती आहे की साल्हेर हे काय आहे, हे शिखर आहे, ते पण महाराष्ट्रातल्या दुसऱ्या क्रमांकाचं शिखर आहे नाशिक जिल्ह्यामधलं, म्हणजे ड कटला. सालसेत आहे मुंबईचा भाग आहे, ते एक बेट होतं. खांदेरी रायगडामधलं बेट आहे आणि उंदेरी पण रायगडामधलं बेट आहे. ठीक आहे, म्हणजे अ ब क ही बेट आहेत, मात्र ड हे काय आहे, शिखर आहे. ठीक आहे, हवं तर म्हणजे जर आपण विचार केला तर हा क्वेश्चन थोडासा इझीच आहे, फक्त काळजीपूर्वक वाचणं गरजेचं आहे. ठीक आहे, म्हणजे फक्त ड बरोबर आहे, कारण आपल्याला नाही म्हणले ना ते, खालीलपैकी कोणते बेट नाही म्हणले ना ते, म्हणून पर्याय ड, फक्त ड, कारण ड हे बेट नाही ते शिखर आहे. त्यानंतर नेक्स्ट, भारतात एकूण 20 कृषी परिस्थितिकी विभाग तयार केले आहेत, त्यापैकी 6 कृषी परिस्थितिकी विभाग महाराष्ट्रात येतात. तर महाराष्ट्रातील कोणत्या भागाचा समावेश ॲग्रो इकोरेजिन नंबर 19मध्ये येतो? आता आपल्याला एकतर भारतातील हे कृषी परिस्थितिकी विभाग माहीत पाहिजे, त्यापैकी 6 महाराष्ट्रात येतात हे पण माहीत पाहिजे. ठीक आहे, म्हणजे हे थोडंसं डिटेलमध्ये तुम्ही थोडंसं इंटरनेटवर जर तुम्ही सर्च केलं ना तर तुम्हाला सहज याबद्दलची माहिती मिळेल. ठीक आहे, तर एक एक वाचूया. तर तो जो 19 जो विभाग येतो ना ॲग्रो इकोरिजन नंबर, तर तो महाराष्ट्रातला भाग आहे कोकणातील तांबड्या व जांभ्या मृदेचा भाग, म्हणजे फक्त अ येतं त्यामध्ये, कारण ब जो आहे चंद्रपूर व गडचिरोली जिल्ह्याचा तांबूस मृदेचा भाग हा ॲग्रो इकोरिजन नंबर 12मध्ये येतो. गडचिरोलीचा पूर्व भाग हा ॲग्रो इकोरिजन नंबर 11मध्ये येतो आणि धुळे, नंदुरबार, जळगाव जिल्हे व अमरावती जिल्ह्याचा भाग जो आहे धरणी तालुका वगैरे हा ॲग्रो इकोरिजन नंबर 6मध्ये येतो. ठीक आहे, तर हे कमी बुकमध्ये माहिती आहे, तुम्ही गुगल सर्च केलं तर मात्र तुम्हाला सहज नकाशा आणि त्याचं विश्लेषणसुद्धा मिळून जाईल. म्हणजे फक्त अ हे उत्तर आहे. ठीक आहे, अशा पद्धतीनं आपण 2023मध्ये झालेला जो गट ब चा मुख्य पेपर आहे त्या पेपरमधील जॉग्राफीचे प्रश्न पाहिले. तुम्ही आमच्या व्हॉट्सअपला देखील कनेक्ट होऊ शकता. एक तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला व्हॉट्सअप चॅनलची लिंक मिळून जाईल. आम्ही तुम्हाला तिथे काही अपडेट्स महत्त्वाच्या संदर्भाने एक जसा टाकत असतो. त्याचबरोबर जे आपलं टेलिग्राम चॅनल आहे oasisstudypoint, direct search करू शकता तुम्ही टेलिग्राममध्ये oasisstudypoint हा लोगो असणारा चॅनल तुम्हाला सहज मिळून जाईल. तिथेसुद्धा विविध कॉम्पिटेटिव्ह एक्झामच्या संदर्भानं आम्ही तुम्हाला माहिती अपडेट करत असतो. धन्यवाद.